नमस्कार मंडळी, कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक नाटक मालिकामधून घराघरात जाऊन पोहोचलेल्या सुप्रसिद्ध कॉमेडीची क्वीन म्हणजेच निर्मिती सावंत या सर्वांच्याच लाडक्या आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, खासकर वृद्धांच्या मनात त्यांनी आपलं हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. नाटक सिनेमामधून त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. मराठीसह हिंदीत देखील त्यांनी आपले अभिनयाचे अधिराज्य गाजवले आहे. झिम्मा या गाजलेल्या सिनेमामधून निर्मिती सावंत यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. निर्मिती सावंत यांचे खरे नाव खूप कमी लोकांना ठाऊक आहे. त्यांचं खरं नाव मधुमती देसाई असं होतं. त्यांनी नाव का बदललं यावर त्यांनी <clears throat> एका मुलाखतीत भाष्य केलं होतं. त्यांना लहानपणापासूनच अभिनय करण्याची खूप आवड होते, पण त्यांच्या बाबांना अभिनय आवडत नव्हता. त्या एका नाटकात बाबांना फसवून काम करू लागल्या. त्या नाटकाची निर्मिती त्यांचे होणारे पतीच करत होते. बाबांना कळू नये म्हणून त्यांनी निर्मिती सावंत हे नाव दिलं. आणि आज घरातील कानाकोपऱ्यात महाराष्ट्रात त्या निर्मिती सावंत याच नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. निर्मिती सावंत यांचे पती महेश सावंत यांचे फार लवकर निधन झाले होते. ऐन तारुण्यात त्यांचे निधन झाले. पतीच्या निधनानंतर निर्मिती सावंत खूप खचल्या होत्या. मात्र आपल्या मुलासाठी त्यांनी पुन्हा एकदा कंबर खचून त्या अभिनय करण्यास त्यांनी सुरुवात केली. निर्मिती सावंत यांच्या मुलाचे नाव अभिनय सावंत असं आहे. पतीच्या निधनानंतर निर्मिती सावंत यांनी एकटीने आपल्या मुलाचा सांभाळ केला. अभिनय सावंत याचे आता लग्न झाले असून त्याच्या पत्नीचे नाव पूर्वा सावंत असं आहे. पूर्वा ही एक इडल आर्टिस्ट आहे. तर मंडळी, आपल्या चॅनलद्वारे निर्मिती सावंत यांच्या पतीस भावपूर्ण श्रद्धांजली. मंडळी, तुम्हाला महाराष्ट्राची comedy Queen nirmati Sawant यांची कुठल्या चित्रपटातील भूमिका जास्त आवडते हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.